सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भगूरपुत्र सावरकरांची जन्मभूमी असलेल्या भगूर नगर परिषदेला देशराज्य भारत राजकीय गटातून अधिक महत्त्व असून शिंदे सेना व राष्ट्रवादी यांच्यात नगराध्यक्ष पदासाठी चुरस प्रतिष्ठा श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. ही निवडणूक केवळ नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराकरिता सीमित राहिली नसून जिल्हा राज्य वरिष्ठ राजकीय नेत्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न निर्माण झालाय. भगूर गावातील सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, उबाठा, आरपीआय व मित्र पक्षाचे युतीचे सर्व घटक पक्ष एकत्रित येऊन प्रेरणा विशाल बलकवडे यांना नगराध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मेन रोड भागात भगूर गावातील नागरिकांशी प्रचारादरम्यान संवाद साधलाय. भगूर गावात नागरिकांसाठी आधुनिक वैद्यकीय सेवा आणि अत्यावश्यक उपचार सुविधा देणारे आधुनिक रुग्णालय, सावरकर थीम पार्क, स्वच्छ दारणा नदी घाट, सुविधायुक्त रेल्वे स्टेशन, आठवडे बाजार विकास, आधुनिक बोगदा, गार्डन डेव्हलपमेंट, महिला बचत गट, उत्कृष्ट शिक्षण संस्था अशा विविध प्रकारच्या योजना बलकवडे यांनी आखल्या आहेत. या प्रचारादरम्यान देवळाली व्यापारी बँकेचे संचालक आमदार सरोज अहिरे, निवृत्ती महाराज अरिंगळे, अनिल चौगुले, अर्जुन टिळे आदी नेते उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
मी आनंद त्र्यंबक कापसे, भगूर पाल नगरपालिकेचा माजी नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचा nashik जिल्हा ग्रामीण सरचिटणीस. या भगूर गावामध्ये दवाखाना मंजूर झाला होता आणि तो दवाखाना लवितला गेला. डॉक्टर देसाई असताना हा दवाखाना ग्रामीण रुग्णालय मंजूर झालेलं होतं, ते बाहेरगावी गेलं, लवितला गेलं. गुरांचा दवाखाना मंजूर झाला होता. आता भगूरमध्ये दवाखान्याची उपलब्ध नाही आहे. तो दवाखानासुद्धा याच्यात गेलेला आहे. तिथं कोणाची सोय नाही, ले दवाखाना चालू नाही, काही नाही. ही गावाची दुर्दशा आहे. सावरकर उद्यानाची तीच दशा आहे. गावामध्ये रस्ते कराय गा तिकडं बाजारामध्ये जवळ वीस पंचवीस तीस पस्तीस लोक नुसते बाळे गाळे बांधून ठेवले, त्याचा उपयोग नाही. आंबेडकर मार्केट चालू नाही. ही गावाची समस्या आहे.
शाळा इथं सुलभ शौचालय वगैरे इथं काही?
सुलभ शौचालय वगैरे आहे, पण प्रत्येक भागामध्ये आहे, पण शौचालय नाही. आता इथं सुलभ शौचालय पाडलेलं आहे. नगरपालिका लोकांना मूत्र लगेची सोय नाही, काही नाही. ही नगरपालिका तिथं पडले ना. आणि तिथे आता तहसीलदार कार्यालय होते, त्याला पण विरोध आहे.
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस व इतर मत मित्र पक्ष यांच्यासोबत आज भगूरमध्ये जी आमची आघाडी झालेली आहे, आघाडीचे उमेदवार सौ प्रेरणाताई बलकवडे आणि बाकी खालचे आमचे सर्व उमेदवार, रोज आमचा दारोदार जाऊन मतदारांना आवाहन करायचं काम चाललेलं आहे. प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद चांगला मिळतोय लोकांकडून. हे एक चांगलं असं अभिनव इथं पॅनल निर्माण झालेलं आहे आणि लोकांच्या अपेक्षा भरपूर आहे. परिवर्तनाची नांदी आहे हे स्पष्ट लोकांच्या भेटण्यावरून आणि अ, बोलण्यावरून जाणवत आहे. आणि तीन तारखेला ते मतदान रूपी आपल्याला दिसून येईल, निकालाच्या माध्यमातून दिसून येईल असं चित्र आज तरी म- भगूरमध्ये आहे.